उद्धव ठाकरे ॲक्शन मोडवरती. उद्धव ठाकरेंनी केली एकनाथ शिंदे यांच्यावरती कडाडून टीका. तर उद्धव ठाकरे यांनी थेट ajitpawar यांना देखील केले टार्गेट. नेमकं झालं काय? उद्धव ठाकरे यांनी का आता राजकारणात सक्रिय भूमिका घेतली? सविस्तर माहिती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर चला मित्रांनो, कुठे विलंब न करता आपण पूर्ण व्हिडिओ करूया. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून राजकारणात मोठ्या खळबळी आपल्याला बघायला मिळाल्या. त्यात गेल्या अडीच वर्षापूर्वी जे शिवसेनेत दोन गट पडले आणि एकनाथ शिंदे यांनी स्वतः आपले बहुमत व्यक्त करत अनेक आमदार घेऊन स्वतःची shivsena व चिन्ह आपल्या ताब्यात घेतले. त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या हाती मशाल आली आणि उद्धव ठाकरे पुन्हा या न-, नवीन निवडणुकीत रिंगणात चांगल्या प्रकारे जोरदार तयारी करून उतरले आणि आपण ते बघितलं. सर्व घडत असताना त्यांनी थेट शरद पवार आणि काँग्रेस यांचा पक्ष म्हणजेच महाविकास आघाडीमध्ये त्यांनी एकत्र निवडणुका लढल्या. परंतु शरद पवार यांचेच पुतणे ajitpawar यांनी देखील राष्ट्रवादीमध्ये बंड केला आणि स्वतःचे आमदार घेऊन ते देखील महायुतीत म्हणजेच फडणवीसांसोबत सरकारमध्ये स्थापित झाले. हे वट झाल्यानंतर तिकडेही तिघांचं सरकार, इकडेही तिघांचा पक्ष, असं राजकारण आपल्याला बघायला मिळालं. म्हणजे दोन्हीकडे तीन गाड्यांचं इंजिन ओढत होतं आणि हे सर्व घडत असताना सर्व जनतेला वाटत होतं आता महाविकास आघाडी पुन्हा सत्तेत येईल. परंतु झालं काय, लोकांना तसा प्रतिसाद भेटला किंवा नाही भेटला आणि सर्व महाविकास आघाडीऐवजी महायुतीत पुन्हा बहुमत व्यक्त झालं आणि बहुमत मिळालं महाविकास आघाडीऐवजी महायुतीलाच. मग या महायुतीने बहुमत मिळाल्यानंतर सरकार स्थापन करायचं होतं, परंतु गेले आठवडा संपला, निकाल लागून अजूनही सरकार स्थापन होईना. त्यानंतर महायुतीला विधानसभेत आपल्या एकूण जागा जिंकवण्यासाठी चांगल्या प्रकारे या ठिकाणी बहुमत मिळालं, सर्व काही व्यवस्थित घडलं. महाविकास आघाडीला या ठिकाणी बा-, बाहेरून पराभव पत्करावा लागला. मग सरकार का स्थापन होईना यासाठीच उद्धव ठाकरे यांनी ॲक्शन मोडवरती आले आणि त्यांनी एक स्पष्ट भूमिका घेतली. ती म्हणजेच उद्धव ठाकरे हे बाब या पुण्यातील एका ठिकाणी बाबा लाड यांनी ई व्ही एमवरती आक्षेप घेतला आणि त्यांचं आंदोलन त्यांनी करण्याची भूमिका घेतली. त्यांना भेट देण्यासाठी अगोदर ajitpawar हे देखील गेले होते आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी देखील त्यांना भेट दिली. त्यानंतर ते बोलताना थेट या एकनाथ शिंदे जे की काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून ओळखले जाते त्यांच्यावरती बरसले आणि थेट त्यांनी त्यांच्यावरती गंभीररित्या या ठिकाणी कडाडून टीका केली. काही लोक हे आता राजभवनात जाण्याऐवजी शेतात पूजा आरती करण्यासाठी जाऊन बसले. बहुमत असताना सुद्धा काय जाण्याची गरज होती, काय त्यांच्या मनातली खदखद होती, हे देखील त्यांनी कडाडून एकनाथ शिंदे यांच्यावरती बोलण्यासाठी मागे कुठेही न हटता टीका केली. त्यानंतर ajitpawar यांच्यावरती सुद्धा बरसले की माझ्याच अगोदर इथे काही जण येऊन गेले, परंतु ते येऊन गेले त्यांचाही काही या ई व्ही एमवरती भरोसा नसेल किंवा त्यांनाही माहीत नव्हतं की आपले एवढे उमेदवार निवडून येतील असं त्यांचाही विश्वास नव्हता, परंतु हे झालं कसं अशीच कडाडून टीका अजित पवारांवरती सुद्धा उद्धव ठाकरे यांनी केली. उद्धव ठाकरे आता राजकारणात ॲक्शन मोडवरती आल्याचे चिन्ह आपल्याला दिसत आहे. कारण जर एकनाथ शिंदे हे असंच करत असतील तर फडणवीसांना कदाचित उद्धव ठाकरे साथ देऊ शकतात आणि फडणवीसांना उद्धव ठाकरे यांचेच थोडेफार का होईना वीस जरी आले तरी उद्धव ठाकरे वीस घेऊन जरी shivsena त्या फडणवीसांसोबत गेली तर महायुतीत पुन्हा एकनाथ शिंदे यांना बाजूला करून उद्धव ठाकरे मिळतील आणि सत्ता स्थापन होतील आणि सत्ता स्थापन होऊन या ठिकाणी पुन्हा उद्धव ठाकरे हे राजकारणात सक्रिय राहतील. परंतु हे सर्व चिन्ह घडत असतानाच उद्धव ठाकरे काय भूमिका घेतात याकडे देखील संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागले. परंतु तुम्हाला यावरून काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला भेटूया. जय महाराष्ट्र.